श्रोते हो नमस्कार. मी आपणाला कुरुंदवाड व गोकर्ण या गावांचा घनिष्ठ संबंध कसा आहे या संदर्भात गुरुचरित्रातील तीन अध्यायाद्वारे मी तुम्हाला स्पष्टीकरण करून सांगणार आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आता कुरुंदवाड व गोकर्ण या गावांचा घनिष्ठ संबंध कसा आहे मी संशोधनात्मक त्या संदर्भात विचार करून हा व्हिडिओ केला आहे. आता गोकर्णामध्ये कोटीतीर्थाजवळ श्रीपादरायांचं मंदिर आहे आणि कुरुंदवाडमध्येही श्रीपादरायांचं विश्रांती स्थान आहे. दोन्हीकडेही कोटीतीर्थ आहेत. कशा आहेत ते मी तुम्हाला सांगतो. गोकर्णामध्ये कोटीतीर्थ तलाव आहे आणि गुरुचरित्र अध्याय अठरा मध्ये ओवी क्रमांक तीस मध्ये काय म्हणलेलं आहे पहा. कुरुंदवाडमधील संगमाच्या संदर्भात उल्लेख केलेला आहे. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात, शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियसा, अशा प्रकारचा उल्लेख गुरुचरित्रामधील अठराव्या अध्यायामध्ये ओवी क्रमांक तीस मध्ये आढळतो.
कुरुंदवाड संगम आणि गोकर्ण तीर्थ दोन्हीही ब्रह्महत्या नाश करणारे आहेत. ते कसं तुम्हाला सांगतो. गुरुचरित्रामधील अध्याय क्रमांक सातव्यामध्ये ओवी क्रमांक सहासष्ट अशी आहे की स्मरण करिता गोकर्णाशी ब्रह्महत्यादी पापनाशी ईश्वर तेथे सदा निवासी मृत्युंजय सदाशिव, अशा प्रकारचा गोकर्णाचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. ब्रह्महत्येचा पातक त्या ठिकाणी स्मरण केलं तरी सुद्धा निघून जाईल आणि भगवान शंकरांचा त्या ठिकाणी वास्तव्य आहे, असा याचा अर्थ आहे. त्यानंतर या ठिकाणी कृष्णा पंचगंगा संगम या संदर्भात उल्लेख केला आहे. गुरुचरित्र अध्याय अठरावा ओवी क्रमांक तेहतीस मध्ये उल्लेख केला आहे. कृष्णा पंचगंगा संगम याविषयी उल्लेख केला आहे. ब्रह्महत्यादी महापातके जळून जाती स्नाने एके, एका स्नानामध्ये जळून जातील ब्रह्महत्यादी पातक, ऐसे सिद्ध स्थान निके सकळाभीष्ट होई तेथे. म्हणजे कृष्णा पंचगंगा संगम या संदर्भात उल्लेख केला आहे की ब्रह्महत्यादी पातक सुद्धा एका स्नानाने निघून जाईल, इतकं इथं मोठ्या प्रमाणात ताकद आहे, इतकं या संगमाचं महत्व आहे. पुढं अध्याय क्रमांक आठ आणि ओवी क्रमांक पाच मध्ये ते म्हणलेलं आहे, गोकर्ण क्षेत्री श्रीपाद यती राहिले वर्षे तीन गुप्ती, तेथून श्री गिरीपर्वता येती लोकानुग्रहाशी. तर गोकर्ण क्षेत्रामध्ये श्रीपाद यती तीन वर्ष गुप्त रूपामध्ये राहिले आहेत. आता तिथं राहण्याचं कारण काय? लोकानुग्रह करण्यासाठी राहिले आहेत, अनेकांना अनेकांचा उद्धार करण्यासाठी म्हणून राहिलेले आहेत. एवढं स्थान मोठं असताना तिकडं का गेले? तर गोकर्ण हे महान क्षेत्र आहेच, परंतु लोकांच्या अनुग्रहासाठी त्या ठिकाणी श्रीपादरायांनी वास्तव्य केलं होतं. आता माझ्या मते सात गोष्टी मी यामध्ये म्हणजे शोधून काढलेल्या आहेत. त्या कोणत्या मी तुम्हाला सांगतो. एक म्हणजे दोन्हीकडे कोटीतीर्थ आहे, दुसरं म्हणजे दोन्हीकडे श्रीपादरायांचं स्थान आहे, तिसरं म्हणजे दोन्ही तीर्थे ब्रह्महत्या पातक नष्ट करणारे आहेत. <clears throat> त्यानंतर चौथं म्हणजे नैसर्गिक दृष्ट्या जर पाहिलं तर कुरुंदवाड ही सिटी नाही, <clears throat> व्हिलेजही नाही, टाऊन आहे. <clears throat> गोकर्णही त्याचप्रमाणे सिटी नाही, व्हिलेज नाही, तर टाऊन आहे.
दोन्ही गावामध्ये दोन्ही गावं आणि बाजारपेठ तेवढ्याच आकारमानाची आहेत. दोन्ही गावामध्ये सहावं म्हणजे दोन्ही गावामध्ये मुख्य दैवत शिवच आहे. गोकर्णामध्ये मुख्य दैवत आत्मलिंग म्हणजे शिव आहे आणि कुरुंदवाडमध्ये कल्लेश्वर आहे, म्हणजे शिवच आहे. आणि सातवं वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही गावामध्ये सत्ययुगासारखी शांतता आहे. कारण मी दोन्ही गावामध्ये राहिलेलो आहे. या ठिकाणी मी बावीस ते तेवीस वर्ष राहिलेलो आहे कुरुंदवाडमध्ये. इथंही अनुष्ठाने मी केलेली आहेत. आणि गोकर्णालाही वर्षाला मी त्या ठिकाणी कधी चार दिवस, कधी आठ दिवस, कधी पंधरा दिवस अनुष्ठान केलेले आहेत. दोन्हीकडेही सत्ययुगासारखी शांतता आहे. जर तुमच्याजवळ गुरुचरित्र ग्रंथ असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही या संदर्भात शोधून पहा, तुम्हाला आढळू शकेल. आज आपण एवढ्यावर थांबूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.